श्री शिवाजी महाराज की जय जय भवानी जय श्री असल्यामुळे मला त्यांनी फूल दिले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगप्रवर्तक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या रायगडावरून पंढरपूरला आषाढी वारीच्या निमित्तानं जाण्याचा जो प्रवास होतो त्याचा समारोप राजधानी साताऱ्यामध्ये होत असतो ह्या पादुका गेल्या एकतीस वर्षापासून शिवनेरीवरून रायगडला राज्याभिषेकाला येतात राज्याभिषेकानंतर ज्येष्ठ मध्यत्रीजेला रायगडावरून नाम घेता वाटेचाली यज्ञ पाऊला पाऊली या भूमिकेतून पंढरीच्या राण्याला भेटायला पंढरपूरला जातात आषाढी एकादशीला शोभा उत्सवाची भेट होते आणि गुरुपौर्णिमेच्या नंतर स्वराज्यातील आपल्या सहकाऱ्यांच्या भेटी घेत या सर्वांना आपली आशीर्वादाची कृपाछाया कायम ठेवत त्या राजधानी साताऱ्यामध्ये येत असतात इथून प्रतापगडच्या दुर्गाभवांचे दर्शन घेऊन उंबरतला तानाजी नावांना भेटून त्या पुन्हा रायगडाच्या आपल्या समाधीशी एकरूप होतील गेल्या एकतीस वर्षामध्ये पहिली वीस वर्ष रायगड ते पंढरपूर असे आम्ही रायगडाची महाराजांच्या समाधीची माती घेऊन चाललो आणि मागच्या अकरा वर्षापासून या चलपादुकांच्या रूपाने शिवछत्रपतींची आशीर्वाद छाया रायगडला येऊ शकत नाही शिंदेला येऊ शकत नाही अशा सर्व शिवभक्तांना भारत भक्तांना अखंडपणे सुरू आहे या वारीला शासकीय स्वरूप यावे या उद्देशाने आपण सरकारकडे काही मागण्या के केलेल्या होत्या अद्याप ही त्याच्याकडे सरकारने लक्ष दिलं असं काही दिसत नाहीये काय सांगा सर्वांना सरकारचं धोरण ठाऊक आहे जिथे नावाचा उदो उदो करता येतो अशा प्रत्येक ठिकाणी सरकार अग्रेसर होत असतं आपण कोरोनामध्येही पाहिलं सरकारला एकशे अठरा पत्र पाठवली होती पण सरकारनं एकाही पत्राचं उत्तर देण्याचं धारित्य दाखवलं नाही शेवटी गरिबी काम्यानं शोभांना पंढरपूरला विठोबादर्शन जावं लागलं आम्ही गेल्या सहा वर्षापासून प्रयत्न करतोय की कोरोनामध्ये जी परिस्थिती तयार झाली तशी परिस्थिती पुन्हा होऊ नये कुठली अडचण उद्भवू नये म्हणून शासनानं शिवाजी महाराजांच्या पादुकांचा प्रवास हा आपल्या अधिकृत रत्नामध्ये घ्यावा आणि जशा अन्य पालखी सोहळ्यांना पाल पाल सोयी सुविधा देतो तशा सोयी सुविधा शिवरायांच्या पालखी सोहळ्या द्याव्यात जेणेकरून हा पालखी सोहळी सुखकरपणे म्हणणाराची गरज नाही आम्हाला कारण आम्ही सगळेजण महाराजांचं निरा हे महाराजांच्या पादुकांवर पाणी शिंपडून करत नाही तर ते मीरा नदीमध्ये थेट उडी थे मारतो आणि मीरा नदी पोहून पार करतो महाराज कोकणातून घाटावरीत असताना सुद्धा घाट येत नाही तर जी साधेपायरीची पायरीची वाट आहे ती साधेपायरीची पायरीची खडी वाट आधार धबधबा सोडून असतात महाराजांचा प्रवास सुकर करण्याची गरज नाही पण महाराजांच्या प्रवासाच्या निमित्तानं जे जागरण अपेक्षित आहे त्याला शासनानं जर सहकार्य केलं तर ते शासनाचं सहकार्य घेऊन हे जागरण अधिक प्रभावीपणे समाजापर्यंत करते जय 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 जय